नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर, आज रोजी आपण प्लॉटमध्ये बघा एक कंद जो आहे तो उपटू उपटलेला आहे बघा. आणि हा त्याचा खोडवा आहे बघा, हा जुना खोडवा आहे. आणि ह्या आपल्या जुन्या खोडव्यालाच बघा हे किती फुटवे आलेले एका तुकड्याला. आणि कंदाची साईज बघा, आता ही कंदाची साईज जी आहे बघा, खर्चाच्या मानाने जर विचार केला तर खूप चांगली आहे. आणि प्लस याच्यामध्ये आपण हे बेट याच्यासाठी उपटलं होतं की याच्यामध्ये पांढरे मुळी किती ॲक्टिव्ह आहे बघा. आपली जी मुळी आहे आपल्या प्लॉटची अजून सध्या बघा खूप ॲक्टिव्ह आहे बघा. ही जी मुळी आहे ही पण खराब झालेली नाही आहे. जी नवीन रूट असते बघा, ही जी रूट असतात ना, या मुळे असतात. आणि कंदाची बघा इथून आपल्याला दोन हे जे आहे तर लांबी बघा, आपण इतर कोणत्याही कंपनीचे प्रोडक्ट न वापरता बघा कशा प्रकारे आपले समजा कंदाची सेल डिव्हिजन होत आहे. म्हणजे की जसं की आता बघा इथं एक कंद, हा नवीन नवीन कंद जे आहे तो कंदाचा विस्तार होत आहे बघा साईडला. आणि हे जे आहे तर याला आपण मागच्या एक वीस पंचवीस दिवसापासून जे तर याला जी एची फवारणी घेतली होती दोन वेळेस, त्याच्यामुळे हा इतका रिझल्ट आलेला आहे बघा. तर जे शेतकरी पवन ॲग्रोचे किंवा जे एस ॲग्रोचे हे प्रोडक्ट वापरतात त्यांचेसुद्धा कंद अशीच वाढ होते. फक्त एवढं आहे की ते जास्त प्रमाणात वापरतात, म्हणजे दर पंधरा दिवसाला त्या त्यांची एक ठराविक शेड्यूल असतो, त्या शेड्यूलप्रमाणे दर पंधरा दिवसाला त्यांना पाच लिटर चार लिटर असं सोडावंच लागतं आहे त्यावेळेस. आणि त्या तसं जर शेड्यूल करायचं म्हटलं तर थोडा खर्च जास्त येतो, पण रिझल्ट तुम्हाला सेमच येणार आहे शेतकरी मित्रांनो. बघा आपण अगोदर न वापरले वापरले नाही आहे, पण नंतर वापरले. आपण एक महिन्यापूर्वी जी ए वापरायला सुरुवात केली, ते आपण अदर कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतो, तरीसुद्धा तुम्हाला याच्या असापैकी हे बघा हे जे सेल डिव्हिजन म्हणजे काय असतं, ज्यावेळेस आता कंदाची वाढ होण्यास सुरुवात होते. तर हे बघा, ह्या कंदामधलं जे अंतर आहे ते वाढत चालतं. हे जे आहे जागीच गट्टू न राहता याची सेल डिव्हिजन होते, म्हणजे अंतर वाढतं, कंदामधलं अंतर वाढून जातं. बघा आता हा तुटलेला आहे, बघा साईडचा कोंब आहे. आता हे इथपर्यंत वाढला आहे आणि परत याचा जो दुसरा कोंब आहे हा परत वाढणार आहे. तर हे कशामुळं याला चालना भेटते? आपल्या जिब्रेलिक ॲसिडमुळं. जिब्रेलिक ॲसिडचा जो आहे आपण दोनदा फवारणी केली, त्याच्यामुळे बऱ्यापैकी रिझल्ट आला. अजून तुम्ही जोपर्यंत तुमचे कंद पोसत नाही परिपूर्ण तोपर्यंतसुद्धा अजून याला तुम्ही जी एचा वापर करू शकता. एकतर ड्रेचिंगने करू शकता किंवा फवारणीतून करू शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारे सध्याच्या अवस्थेमध्ये जी एचा वापर करू शकता. आणि जे पवन ॲग्रोचे, जी एस ॲग्रोचे स्टंप, बॉस हे जे आहे त्यामध्ये सुद्धा जी जी एच असतो. फक्त बरेच जे कंपन्या आहेत त्या रेकमेंडेशन करत नाही, नाव देत नाही त्याच्यामध्ये काय कंटेन आहे, पण त्याच्यामध्ये जी एच असतो, जेणेकरून तुमचं सेल डिव्हिजन होईल आणि कंदाचा विस्तार जास्त होईल, कंदाची लांबी पण जास्त वाढेल, इतका फरक असतो. तर बघा आता हा खालून हे बघा इथ इथपासून जो आहे तर पूर्ण बघा जाडी पण बघू शकता तुम्ही, इतर काही न वापरल्याने बघा तरीसुद्धा बघा जाडी बघा या कंदाची. आणि छोट्याशा एका ह्या छोट्याशा म्हणजे पन्नास ग्रॅम असेल इतक्याशा अद्रकीवर इतकी अद्रक तुम्हाला जर मिळते, जवळजवळ एक आठशे ग्रॅम ते एक के जीपर्यंत ही अद्रक झालेली सध्या झालेली आहे. आणि अजून याला आपण दोन तीन महिने जर ठेवली, कंप्लीट आठ महिने जर ठेवली तर परत डबल न विस्तार याचा होईल, म्हणजे जवळपास दीड ते पावणे दोन किलो आपल्याला एका कंदापासून ॲव्हरेज मिळणार आहे. तर तुम्हीसुद्धा बघा. आणि मुळी चालू पाहिजे तर मुळीसाठी आपण शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की ह्युमिक ॲसिड तुम्ही पंधरा दिवसाला एकदा सोडा, परत सोडा, कारण मुळी जेवढी पांढरी मुळी ॲक्टिव्ह राहील तुमचं, तुम्ही जे खत देणार आहे, वॉटर सोल्युबल देणार आहे किंवा मग दाणेदार देणार आहे, जे कोणते खत देणार आहे किंवा पडलेले खत असेल त्यासाठी तुम्हाला अगोदर टाकलेलं खत असेल जर उपलब्ध होत नसेल तर तुम्हाला मायक्रोरायझा एकदा अप्लाय करायचा आहे. मायक्रोरायझामुळे काय होतं आहे, जे पडलेलं जे खत आहे तुमच्या जमिनीत ऑलरेडी पडलेलं आहे पण ते पिकाला घेता येत नाही, तर ते घेण्यासाठी तुम्हाला मदत करते आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या कंद विस्तारासाठी होतो, जेणेकरून उलट तुम्हाला की तुम्ही दररोजही खत सोडलं तरी तुम्हाला तेवढाच रिझल्ट येणार आहे आणि आठ दिवसानंतरही जर खत सोडलं तरी तसाच रिझल्ट येणार आहे. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो, जे करून आपण अवलंबल्या आपल्या प्लॉटमध्ये. तर बघा एका ठिकाणाहून एवढी अद्रक आपल्याला मिळाली. बघा जवळपास आणि प्लॉटची कंडिशन बघताय बघा, सध्या फवारणी लेट होते, फवारणी काही टायमावर करत नाहीत सध्या, तरीसुद्धा बरं आहे. हे बघा, आता कालचा परवाचा पाऊस जो पडला आहे त्यामुळे बरं आहे की जी पट्टीतली ही जी आपल्या नालीतली जी मुळी असते ती आता चालणार आहे, कारण पूर्ण सर्वत्र जे आहे तर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे जी थांबलेली मुळी होती ते परत चालू होईल. जर तुम्ही अशामध्ये जर अर्धा के जी ग्रॅन्युअलमधलं ह्युमिक ॲसिड जर सोडलं, ज्या शेतकऱ्यांना प्लॉट ठेवायचे अजून द्यायचे नाही त्यांच्यासाठी सांगतोय, ज्यांना लगेच काढायचे त्यांनी नाही सोडलं तर काय हरकत नाही, कारण तुम्हाला अजून दोन तीन महिने जर प्लॉट चालवायचा असेल, थांबवायचा असेल तर तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडू शकता. आणि पुढचे जे ग्रेड आहेत झिरो बावन्न चौतीस म्हणा, तेरा चाळीस तेरा म्हणा, हे ग्रेड चालू ठेवू शकता. आणि सध्याच्या वातावरणामध्ये पण अजून काही शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की दोन तीन दोन चार ठिकाणी स्पॉट लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर जे तुम्ही पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं नसेल त्यामुळे सुद्धा होऊ शकतं आहे. अजून थंडीचं प्रमाण या वातावरणामुळे कमी असल्यामुळे, दमट वातावरण जास्त असल्यामुळे होऊ शकतं. तर तुम्ही त्यासाठी केमिकल अगोदर करत असाल तर एखादा बुरशीनाशक सोडा किंवा मग बायो रूट गार्ड जे आहे एकदा वापरून बघा, अवश्य तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. खरं तर बायो रूट गार्ड जे आहे तर हे सुरुवातीपासून असलं की एकदम बेटर रिझल्ट मिळतात. बघा, आपल्या ह्या प्लॉटला पण सुरुवातीपासून बायो रूट गार्ड जे तर आपण अप्लाय करत आलो आहे. आता जवळजवळ एक महिना झालेला आहे आपण ड्रेचिंग घेतली होती, त्यानंतर अजून एक महिन्यानंतरसुद्धा प्लॉट तसाच आहे. आता परत एकदा आपण एक अप्लाय करणार आहे बायो रूट गार्डची. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.